दररोजच्या धावपळीच्या जगात आपण अनेकदा कर्तव्य हा शब्द ऐकतो, वापरतो, पण खरं तर त्याचा अर्थ किती खोल आहे याचा विचार करतो का? सध्या सोशल मीडियावरती एक थरकाप उडवणारा व्हिडिओ viral होत आहे, ज्यामध्ये कर्तव्यासाठी नर्सने मोठं धाडस केले आणि जीवाची बाजी लावून ओलांडलाय पूरग्रस्त ओढा आणि चिमुकल्यापर्यंत पोहोचवली लस. viral झालेला व्हिडिओ हिमाचल प्रदेशातील मंडी येथील पूरग्रस्त ओढ्यावरील आहे. लहान बाळांना लस मिळावी यासाठी नर्स जोरदार पाण्याच्या प्रवाहात जीव धोक्यात टाकून उडी मारताना दिसते. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. मंडी जिल्ह्यातील चौहरघाटी येथील कमला नावाच्या नर्सने कर्तव्य पूर्ण करण्यासाठी जीवाची बाजी लावली आहे. खवळलेलं पाणी आणि तुटलेला पूल देखील तिचे कर्तव्य पूर्ण करण्यापासून रोखू शकलेले नाही. viral झालेल्या व्हिडिओमध्ये ती खवळलेल्या पाण्याचा प्रवाह आणि निसरड्या दगडावरून उडी मारताना दिसते. खाली प्रचंड वेगाने पाण्याचा प्रवाह वाहत आहे. ती तिथे तैनात आहे त्या सामुदायिक आरोग्य केंद्रात पोहोचवण्याचा ती निर्धार करत आहे. टिक्कर गावातील रहिवासी कमला दररोज ड्युटीवर जाण्यासाठी सुमारे चार किलोमीटर प्रवास करते. मुसळधार पावसामुळे आणि पादचारी पूल वाहून गेल्याने तिचा प्रवास आणखी खडतर झाला. पण तिने हार न मानता हे कठीण आहे पण कर्तव्य प्रथम येते असे ती सांगते. तिच्या धाडसाचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. त्या पाण्यात एक चुकीचं पाऊल टाकलं तर शेवट मात्र खूप वाईट झाला असता. सध्या कमलाचा हा व्हिडिओ आघाडीवरील कर्मचाऱ्यांच्या धाडसाची आठवण करून देतोय आणि अपुऱ्या पायाभूत सुविधामुळे धोकादायक परिस्थितीत लोक स्वतःचा बचाव कसा करतात हे देखील दर्शवण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports चॅनेलला सबस्क्राईब.